मला खूप छान वाटतं. एवढी हवा तर नाशिकला पण नाहीये जेवढी इथे आहे.
इथे खूप पाणी, मला इथे डुबकी मारायची, खेळायचंय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, good bye.
कुठे जायचं?
पाणी बोलायला.
पोहायला जायचं. पाणी बघ किती इथे.
मला घ्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. तर आज आहे संडे, आपला फेवरेट दिवस, ज्या दिवशी आपण ब्लॉग्स बनवतो. तर त्या निमित्ताने आज आपण आलो आहोत नांदूर मधमेश्वर या ठिकाणी. या ठिकाणीचं इम्पॉर्टन्स आहे की या जागेवर बरेचसे पक्षी येतात, जे की नोव्हेंबर ते जानेवारी या महिन्यात येतात. तर आता एप्रिल चालू आहे, आपल्याला जास्तीत जास्त पक्षी बघायला नाही भेटणार, पण इथं निसर्ग सुद्धा खूप भारी आहे, त्याचा आपण आनंद घेऊयात. तर चला आपण मध्ये जाऊ आणि तुम्हाला मी एक्सप्लोअर करवतो. एंट्रीलाच इथं एक तिकीट काउंटर आहे, जिथं 50 रुपये फीज राहते आणि 12 वर्षाखालील मुलांसाठी फ्री आहे. इथं निसर्ग चांगला असल्यामुळे खूप जोरात हवा सुटली आणि माझ्यासोबत माझे दोन फ्रेंड आलेले, विनू आणि देव. तर आता आपण फर्स्ट टावरला जाऊ तिथं आणि त्यांनी आपल्याला दुर्बीण सुद्धा दिली आहे 50 रुपये पूर्ण दिवसासाठी. आणि हे माझे दोन फ्रेंड. देव ऐकत.
कुठे जायचं?
पाणी बघायला.
पोहायला जायचं. पाणी बघ किती इथे.
सर्वात स्पीडने उडणारा पक्षी आहे हा पेरेग्रीन फाल्कन. तर इथं त्याची माहिती दिलेली आहे. हा पक्षी खूप फास्ट उडतो हवेत आणि खूप जोरात शिकार करतो. बाप्पा, प्रकारची वनस्पती मिळालेली आपल्याला, ज्याच्यातून असं ते सध्या आता प्रोसेस मध्ये.
मला पण करा.
धर कर त्याला असं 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 कर. हा झालं.
हे पण एक प्रकारची वनस्पती, बुड्डी के बाल जसं बोलतो तसंच. हे बघा, इथं खूप प्रकारच्या पक्षींबरोबर खूप प्रकारचे वनस्पती सुद्धा दिसतात आणि इथं खूप प्रकारचे प्राणी सुद्धा येतात, जसं की तरस आणि बिबट्या. आता आपण चाललेलो आहे टावर कडे. आपल्याला वरती जाऊन सर्व नजारा दिसेल. इथं काही ॲक्वॅटिक प्लांट सुद्धा येतात, जे की डिसेंबर ते जानेवारी पर्यंत असतात. मागच्या बाजूला बघा, पक्षी किती छान उडतात. आता इथून जाऊ आपण वरती आणि वरतून अजून चांगला नजारा दाखवतो. आता आम्ही वरती आलो. इथला नजारा खूप सुंदर दिसतोय, खूप भारी वाटलं विनू आणि मला. आता आपण विनूला विचारू तिला कसं वाटलं.
मला खूप छान वाटतं. एवढी हवा तर नाशिकला पण नाहीये जेवढी इथे आहे. इथे खूप थंडगार वाटतंय आणि कारण की इथे पाणी आणि झाडं पण आहे.
इथे खूप पाणी. मला इथे डुबकी मारायची, खेळायचंय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, good bye.
इथं मम्मी आणि काका इंग्लिश चिंच तोडता. इंग्लिश चिंचचं झाड आहे हे.
आले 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 आले.
हे जे लाल दिसतंय तुम्हाला, हे इंग्लिश चिंचच.
तुम्ही तोडा. हा.
बघा, काकांनी तोडलं ते.
तोडा.
काका दाखवा. इथं आपल्याला चिंच भेटलेली, जिला इंग्लिश चिंच सुद्धा बोलता आणि त्याच्या समोरच हिचं झाड आहे. लेडीज आणि चिंच यांचं काय नातं आहे मागे बघा. चिंचसाठी काय काय करतायत हे बघा. आता 12 वाजले आणि जेवणाचा टाइम सुद्धा झाला. तर आता आम्ही टावरच्या खाली आलो होतो जेवणाचं सामान आणण्यासाठी. सर्वजण एक एक सामान आणताय. आता आम्ही जेवण करू, मग ब्लॉगला परत कंटिन्यू. आमचं छोट्या मुलांचं जेवण झालं, आता मम्मी पप्पा ते जेवतात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला संडे स्पेंड केला एका नैसर्गिक जागेवर येऊन. तर होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.